नमस्कार, मी अंजली, Anjali Beauty Parlour क्लासमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. जे कोणी नवीन आहेत तर सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओ कसा झाला, तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की कळवा. तुम्हाला आता केस स्ट्रेट कट करायचा आहे तर आधी बरोबर ह्या मधल्या लेवलमधले पकडमध्ये पकडायचे. तर आता मी ह्या ठिकाणी बघा उंच घेतलेलं आहे, का तर तुम्हाला दिसलं पाहिजे. तर कटिंग करताना अशा ह्या दोन बोटांमध्ये फिक्स आधी आपली लाईन तयार करायची मनामध्ये, आणि आपली लाईन आपल्याला किती घ्यायची आहे तर त्यानंतर या ठिकाणी बघा मधोमध पकडलेले आहेत. मग त्याच्यानंतर आपल्याला असे कट करायचे. तुम्हाला दिसण्यासाठी मी कॅमेऱ्यामध्ये थोडंसं हे वरती घेतलेलं आहे. ज्यावेळेस तुम्ही कटिंग करत असाल तर एखाद्या स्टूलवरती बसायला सांगा, बसवायचं. ज्याची हेअर कटिंग करायची त्यांना एका स्टूलवरती बसायला सांगायचं. तुम्हाला दिसण्यासाठी जर मी खाली स्टूलवरती बसवलं तर कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही, त्यामुळे मी थोडंसं वरती घेतलेलं आहे. त्याचबरोबर साईडनी केस असे विंचरून घ्यायचे आणि जे आपण कटिंग केलेले आहे त्याच्यातले थोडेसे पकडायचे. त्यानंतर परत आपल्याला ह्या लेवलमध्ये जायचं. त्याच्यानंतर पुढचे घ्यायचे. आले लक्षात? अशा पद्धतीने. त्याचबरोबर इकडे जसं केले तेच त्या पद्धतीने तिकडल्या साईडला करायचं. तर मी आता थोडंसं या साईडला होते की जेणेकरून तुम्हाला दिसलं जाईल, कारण की आपल्याला केस कटिंग करताना उजव्या हातामध्ये कैची पाहिजे आणि आपल्या डाव्या हातामध्ये आपल्याला केसांची, आपल्या बोटांच्या केसांची पकड, केसांची पकड ह्या बोटांमध्ये, दोन बोटांच्या मध्ये कैची तयार झाली पाहिजे, हे लक्षात घ्यायचं. त्याचबरोबर आता बघा मी पुढचे केस घेते. आता इकडल्या साईडला केस कमी आहे तर त्यासाठी आपण इकडले केस कमी येतील. अशा पद्धतीने आपण स्ट्रेट कट केला. जर तुम्ही असे चेक करायचं, मग त्याच्यानंतर मग आपल्याला असे केस चेक करायचे असतात. बरोबर मध्यावरती यायचं. हे झाली आपली स्ट्रेट कटिंग. आपण सरळ कट केलेला आहे तो झिरो डिग्रीमध्ये केलेला जातो आणि राऊंड कट हा डिग्रीमध्येच साईडनी आपण केला जातो. तो साईडनी आपण थोडंसं डिग्री आता आपण तुम्हाला मी सांगते, आपण आता ही झिरो डिग्रीमध्ये केलं तर आता राऊंड कट आपल्याला दहा किंवा वीस असं थोडंसं तुम्हाला समोरच्या महिलेला किंवा मुलगी असेल कुणी असेल त्यांना विचारून घ्यायचं की तुम्हाला राऊंड कट कट किती हवं, जास्त राऊंड गोलाई हवी आहे का कमी गोलाई हवी आहे ते विचारून घ्यायचं. जर त्यांना कमी गोलाई हवी असेल तर ह्या ठिकाणी बघा मध्यावरती हा आपला मध्य आला, ह्या ठिकाणी मध्य आला. मध्य आल्यानंतर तुम्हाला सांगते आपल्याला आता कमी राऊंड हवा आहे तर या ठिकाणी दहा डिग्री असं समजा, या ठिकाणी वीस डिग्री आहे, तर राऊंड कट हा दहा आणि वीस अंशामध्ये केला जातो हे लक्षात घ्या. तर मी आज तुम्हाला हे अंशामध्ये सांगणार आहे, राऊंड कट हा आपण दहा अंश वीस अंशाच्या लेवलनी करणार आहे. तर आता आपण तुम्हाला सांगते तर तो कट कसा केला जातो, तर असा ह्या साईडनी तिरकस गेला पाहिजे, वरती जातो हा ह्या मध्यापासून असं वरती. मग तुम्हाला राऊंड किती करायचं आहे ते तुम्ही विचारून घ्यायचं किंवा तर आता आपण या बघा मध्यापासून, आता हे मध्य आहे तर हे आपण झिरो डिग्रीमध्ये स्ट्रेट कट केलेला आहे. आता आपल्याला राऊंड कट करायचा आहे. राऊंड कट करण्यासाठी तुम्हाला सांगते, पहिले जे खराब केस असतात ते पूर्ण खराब केस काढून टाकायचे आणि झिरो डिग्रीमध्ये सरळ स्ट्रेट कट करून घ्यायचा. जेवढे खराब केस आहेत ते काढून टाकल्यानंतरच आपल्याला राऊंड कट द्यायचा असतो, हे लक्षात घ्या. आता मी या ठिकाणी बघा स्ट्रेट कट केलेला आहे. आता आपल्याला ह्या मध्यापासून इकडल्या साईडला दहा ते वीस डिग्रीपर्यंत जायचं, इकडल्या साईडने दहा ते वीसपर्यंत जायचं. आता मी हे पकडमध्ये आधी ह्या निम्म्यापासून थोडे केस घेते. तर आता आपण स्ट्रेट कटला सरळ होतं, तर आता आपण राऊंडला थोडंसं तिरकस घेणार. तर तिरकस कोणता घेणार, आपल्या डाव्या हाताची जी आपण केस पकडमध्ये आपल्या दोन बोटांच्या कैंचीमध्ये केस पकडले जातात, तर थोडासा हात आपला तिरकस असला पाहिजे वरच्या दिशेने. आणि कट करण्यासाठी हा आपला हात, ज्या हातात कैची असते तर ती कैची अशी केस कट करताना केस ओले असले पाहिजे याची काळजी घ्यायची. तर आपण हा फक्त राऊंड कट कर, कट करतोय, लाईटमध्ये जास्त डीप घेत नाही. तर आता या साईडने बघा, तर या साईडने तुम्ही पाहिलं असेल बघा किती जातात केस.
पूर्ण आपण केस कट केल्यानंतर आपल्याला हे चेक करणं फार गरजेचं असतं की बरोबर आलंय की नाही, तर ह्या मध्यापर्यंत यायचं. तर आत्ता आपण या ठिकाणी फक्त राऊंड घेतलेला आहे, थोडासा घेतलेला आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी आपल्याला जास्त दिसत नाहीये. जर आणखीन आपण थोडेसे वरती एवढे घेतले तर राऊंड दिसतो या ठिकाणी बघा. तर ते सुद्धा तुम्हाला मी घेऊन दाखवते. तर ज्यावेळेस आपल्याला आणखीन थोडासा राऊंड हवा असतो तर त्यावेळेस काय करायचं, मधल्या केसांना काही करायचं नाहीये, फक्त साईडचे केस घ्यायचे. तर या ठिकाणी बघा, आता इकडे जसे कट केले तसेच त्या साईडला सुद्धा कट करायचे. आता हे सुकल्यानंतर आणखीन व्यवस्थित छान दिसतात.